नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 4 जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आत्याळ येथे बचाराम मोहिते यांच्या स्मृतींना ग्रंथ भेटीने श्रद्धांजली. उत्तर कार्याला आलेल्या नातेवाईकांना विविध पुस्तकांचे वितरण. मोहिते कुटुंबियांच्या या उपक्रमाचे सामाजिक स्तरावर कौतुक. आणि कुंभाराचं काय झालं नाटकाने जिंकली गडहिंग्लजकरांची मने. केदारी रेडेकर महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त नाट्यप्रयोग. नाटकाच्या प्रभावी सादरीकरणाला रसिक प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद. वसंतराव देसाई आजरा कारखान्यावर रिफ्लेक्टर वाटप. मोटर वाहन निरीक्षक अनिल भादवन यांचे मार्गदर्शन. वाहतूक सुरक्षा सप्ताहानिमित्त आयोजन. गडहिंग्लजमध्ये बालकुमार साहित्य संमेलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. पथनाट्य, ग्रंथदिंडी आणि काव्यसत्राने संमेलन सजले. ज्येष्ठ साहित्यिक गोविंद गोडबोले यांच्या अध्यक्षतेखाली सत्र संपन्न. आजऱ्यात 12 जानेवारीपासून राज्यस्तरीय नाट्य महोत्सव. निवडक नामांकित नाट्यसंस्थांचा समावेश. देहभान नाटकाने होणार प्रारंभ, तर शरद पोंक्षे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण. सावित्रीमाईच्या शिक्षण मंत्राने समाज परिवर्तन घडविण्याचा विश्वास. चंदगड येथील कार्यक्रमात प्राध्यापक सरोजिनी दिवेकर यांचे मार्गदर्शन. महिला सशक्तीकरणासाठी शिक्षणाच्या भूमिकेवर विशेष भर. जय भारत इंग्लिश स्कूलच्या स्नेहसंमेलनात चिमुकल्यांच्या नृत्याने रंगत. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा संपन्न. महाराष्ट्राच्या लोकधारेच्या सादरीकरणाने उपस्थित रसिक मंत्रमुग्ध.